अरे झालं रे झालं रे झालं झालं लचांड लचांड. अरे झालं रे झालं रे झालं झालं लचांड लचांड. झालं लचांड झालं लचांड झालं लचांड झालं लचांड झालं लचांड झालं लचांड.
मामा या या. अगं आई, कोण आलं बघ.
कोण आहे? ये ये ये, कधी आलास?
आलो होतो शेजारच्या गावाला, म्हणलं अक्काला भेटून जाव आणि माझ्या चिमणीला पण भेटावं.
बर या की.
कसं चाललंय मग तुझं कॉलेज?
मस्त चाललंय मामा, पण काल का नाही दोन गुंडांनी आमचा रस्ता अडवला होता, पण मध्येच अँब्युलन्सचा आवाज आला आणि त्यांना वाटलं पोलिसांचीच गाडी आली म्हणून ते भिवून पळून गेले आणि आम्ही खूप हसलो.
सावध राहत जा जरा.
हो मामा.
येऊ का मग अक्का? दाजींना सांग मी आलो होतो म्हणून.
बरं, जपून जा.
हो हो, चल येतो अक्का मग.
इकडे बघ काय
काय त्या प्रगतीच कसं
यानं आणली, मी नाही आणली.
ए हा यानं आणली.
हे सागऱ्या, ती बघ प्रगतीचा मामा बिनकामा.
हा
येडाय काय गबल तिथे काही पण बोलत जाऊ नको, जाऊ दे त्यांना.
थांब ना, येऊ दे ना, मजा घेऊ जरा मामाची. मामा राम राम मामा, राम राम.
कोण रे तू? तुझा मामा कसा मी?
अहो मोनीचा मामा म्हणजे आमचा मामा. मग मामा काय काम काढलं अक्काकड?
अक्का
अहो गोदा अक्का हो.
तुला काय करायचं? शिळपट तोंड्या खरजुल्या काळ तोंडाच्या.
ये पे. हप. मामा तुला तुम्हाला सोडू गाडीवर?
देवान पाय दिले मला, हाय पाय जातो मी.
बापरे. सागऱ्या नाही या मामाला आपला मटा दाखवला ना बघ तू.
हम्म? हम्म. जाऊ दे ना, कशाला नादी लागतोयस?
अरे तसं पण तो मामा तुझ्यापेक्षा चार हात पुढचा आहे.
पे पांढर संख्या. बरं आपली पार्टी करायची का रे? राहिलेली?
हा मग
बरं करूया.
चला
ए तुम्ही दोघं तिकडे जावा, उरलेलं सामान आणा, आम्ही दोघं चिकन घेऊन येतो. चला
या लवकर.
चालतंय ना, चला.
चल.
अ सादिक भाई, डेढ़ किलो लगाओ, कलेजा पीस, लेग पीस भाज के कड़क मध्ये द्या बरोबर.
बरं देता हूँ. किसका बर्थडे?
हमारे सागरे का. <laughs>
ए मेरा नहीं, मेरा हो गया पिछले महीने में.
फिर किसका है? क्या रे दिप्या?
नहीं नहीं, आयुष्याच बोला हो. <laughs> ओ सादिक भाई, ती काय नको, दुसरी बॅग द्या की जरा, ती द्या.
हाँ द्या द्या.
देता हूँ. हाँ.
दिप्या माझं शंभर रुपये झालं तुझ्याकडं.
असू दे, नंतर दे पुन्हा. <laughs> हे यार तूच घे, आपल्याला मुनीच्या घरासमोरून जायचं येड्या.
अरे का मी काय मोनीच्या घरासमोर जाणार आहे का, दुसरीकडे जाणार आहे का?
बरं जाऊ दे, बारी बारीने घेऊ.
बघा.
हा दे, तिथून तू घे मग.
हा चल मग. हा हा.
लय दिवसानंतर ना पार्टीचा प्लॅन केला रे. हा
हो रे, आता आज शेतामध्ये पार्टी करणे आपण.
चला बघू, विचारू तरी त्याला.
हो.
अरे लय उशीर झाला रे यायला यायला.
येते येते
हो आले का तुम्ही?
हो चला की टाइम होतोय परत.
मी सांगितलं सगळं आणलं का?
हो आणलेत की, तुझ्या भाकरी सहित.
प्लास्टिक ग्लास आणलं का?
कशाला?
पहिले येड्या भोकाच आहे घरी. तुला का पार्टी बिर्टी केली का नाही लागे ना कधी? चल.
हा केले केले, चल.
टंबरं.
हा, लय शान आहे, चल.
अरे बाबण्या ये.
हा अहो शेठ, सागरी आणि दिप्या पार्टी करायला गेली शेतात.
अरे मग जाऊ दे ना, आपल्याला काय करायचंय?
आपण पण केली असती की पार्टी शेतात राव. लय दिवस झाला पार्टी करून, तोंडाला कशी चवत नाही राव.
बर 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 बर, लाव फोन, बोलव पाशा लंगाण्याला जाऊ.
लगेच.
लाव लाव, चला येतो मी आवरून.
हा या लवकर.
काढ गाडी तोपर्यंत तू.
हो या,
चल बाबण्या.
चला बसा.
आज पार्टी करणे काय?
मज्जा ही मज्जा.
पार्टी करू मस्त मटण आणले.
हा हा करू हळूहळू.
इथं करू पार्टी. इथं
ए राहुल्या जा दगडान संख्या पाणी आणजा झाला. दिप्या तू फोन लाव रॉकेला.
रॉक्या कुठं आला मध्ये जाता इथं?
अरे बोलवायला लागते, कामाला येईल मग तो आपल्या. लाव.
बोलायचं.
हा
Hello, Deepak Mule speaking. <laughs> Rocky भाई का? ए बाळ्या, रॉकी भाईकडे दे फोन. काय नाही, ते आपल्या शेतामध्ये पार्टी केली होती आम्ही. पोरं म्हणले बोलाव रॉकी भाईला बाळूला. हो या या, भाकरीन पराती घेऊन या आपल्या. हो हो,
दिप्या काही बोलत जाऊ नको रे, आपल्याकडे काय भाकरी कमी आहेत का?
तुझ्या तू दे, माझ्या मनात लागत यात.
एक काम कर, ही धर तूच खा, आम्ही पितो रसा.
ए यार पातील कुठे आहे?
आणलं होतं की.
काय माहित, बघूया चल. अरे आता तर होत नाही तर
अरे इकडं.
चोरांनी नेलं का काय?
अरे ये चड्डू आहे, कशाला येत रे?
काय माहित. बरं माचीस कुठं आहे?
पेटव रे.
अरे माचीस.
अरे माचीस
ये इला इला तोट जरा पेटव.
बिना आखरीचा का रे? पेटो. आयला काय माणूस आहे.
कशाला आणतो रे ह्याला?
शेठ काय लावले आपल्या वावरात?
अरे असे छप्पन वावरत मला, कुठं कुठं लक्ष देऊ मी?
हा
सेठ कुठपर्यंत आहे आपलं वावर?
अरे पशा, चालत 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 तू थकून जाशील, पण आपलं वावर संपणार नाही.
शेठ, तुम्ही कुठे पण गेले होते चालत चालत. मग थकल्यावर चालसाल का नाही?
चालणार ना, चल.
चला ना मग.
चला.
पार्टी तो बनती है.
बतई कुठे बतई?
असेल नाही तर हे धर. अरे असं नाही नेट रे.
ए दिप्या, काय चालू आहे?
होय
काय माझी या बांधाच्या पलीकडे आला ना मग सांगतो तुला. हा, या बांधाच्या अलीकडे करायचं काय करायचं त्या पलीकडे मग सांगतो तुला.
हो
हो
इथं बट
इथं मांडू रे आपण.
चवाडी यायची आईला.
चोरटच आहे.
हे आण ना गण्या, तू पाणी आण, तू दगड गोळा कर.
होय, पाणी आणा एक जण, मी कापतो इकडं. हा
सागऱ्या इथं आलं पण की.
येऊ दे, तुला काय अडचण आहे, बसू दे.
या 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 राखी भाई, बसा बसा.
ए दिप्या, भाईला का राखी बांधतो काय? रॉकी मान रॉकी.
हो रॉकी रॉकी.
हा तेच म्हणायचं होतं त्याला.
हा
अरे ही लाव- ही टाक ना.
ए अरे किती वेळ अजून?
हो रॉकी भाई बसा तुम्ही, दमले असाल आमच्या ढेकाळ्यात चालून चालून, बसा थोडं.
राहुल्या आवर लवकर, दीप्या फास्ट कर चल.
हो
करा करा.
ए बबन्या, आपल्या वावर जर कोणी पाय ठेवला ना तुम्हाला सांगा.
शेठ पाय काय साधा दूर जरी आला ना मग दाखवतो यांना माझा मठ्ठा.
सागर बिंदास चालू द्या, कोण काय करते बघतो मी.
ए बबन्या, कुणाला धमकी देतोय रे?
ए तिकडून काय बोलतो, इकडे मग तुला सांगतो.
ए चल जा, चिकन कर आणि गप गिळ लाग वाटाला.
संख्या चला आपण लिंब घेऊन येऊ.
हा आलो आम्ही लिंबू घेऊन.
लिंबूचा ना नाहीतर संत्रा चाल.
आहे तिथं मोठे मोठे लिंब, आलोच घेऊन.
हा या लवकर या.
ए बबन्या, ते आपल्या लिंबूचे लिंबू आणणार नाही ना?
अहो शेठ आपली लिंबूनी कधीच वाळली, लिंबू काय त्याला साधं पान पण सापडणार नाही. <laughs>
बर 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 जाऊ दे, तू काम कर आपले, टाइमपास नका करू, आवर पटकन चल.
चल ए चला आवरा रे चला.
चल लवकर बाबा, एक तर परत टाइम झाला, सागऱ्या परत नावाने बोंबलं माहिती ना.
चल त्यांना कळू देऊ नको.
नाही नाही
कशाचे गेले लिंब,
त्यांना म्हणायचं गेलो होतो पण लिंबच भेटलं नाही मला. सागऱ्याला मी बोलतो बरोबर. आ काटे रे इथं
कर
कुठं घेऊन आलाय तू? लय दिवसानंतर घेतली बरं का.
बरं अजून एक
एकच मिनिट.
तिकडे कळू देऊ नको बरं का सागऱ्याला.
ए सागऱ्याला मी बोलतो बरोबर. याच्या आईचं सागऱ्या त्याचे बास ना बाबा, असं.
बस बस
बास, आपली कॅपॅसिटी संपली बघ.
संपली
बास.
हाणू का मग मी?
जाईल का?
ए अरे माझी दांडगी कॅपॅसिटी तुला माहितच नाही बघ अजून. आपण पेलेली या कानाचं त्या नाकाला सुद्धा कळू देत नाही.
अजिबात नाही.
हाणू का?
हा.
आणलं भावा तुला. काय होतंय?
गुदगुल्या गुदगुल्या
आला थोडे थोडे.
आता जायचं त्या संदीप वरून बबण्यावर चढायचं. धूर पण येऊच नाही म्हणजेच का रानामध्ये, नाही त्याच्या मागून धूर काढला ना बघ मग.
बास बास भावा, तुला चढली आहे बघ.
मला काय चढली,
हा तू आता शांत बस.
मला चढली
तू शांत बसतो, सागऱ्या मला सोडायचं नाही.
कोण सागर कोण खिरो मी नाही ओळखीत त्याला.
हिरवा? अरे हिरवा नाही रे, रॉकी म्हण रॉकी.
रॉकी रॉकी जाऊ दे, गेला उडत.
हे बाबा तुला जास्त झाली, तू माझ्या मागा मागे चल, काहीच बोलू नको, पण शांत चल. अरे इकडं इकडं चल. दिप्या, ए दिप्या, ए दिप्या, इकडं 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 चल, माग माग चल.
तुझ्या माग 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 जातोय मी. चल.
हा चल दिप्या, हो दिप्या, ए बाबा इकडं इकडं इकडे, ए माग माग माग
सोनेश माग पुढे माग माग माग
माग जरास जुग जुग गाडी जुग.
मागे आगे गाडी.
अय कुठं आहे लिंबू आणला का?
हे बघ सागऱ्या,
ए आपल्या सागऱ्या इकडे हे बघ,
ए
सागऱ्या तिकडे
सागऱ्या हे बघ सागऱ्या,
हं, काय बघू,
बस मला एवढंच म्हणायचं होतं.
पिऊन आले शंभर टक्के.
बेवडा आहे.
अरे बबन्या, तू दारू पिऊन आलो वाटतं रे.
हा आला असन पिऊन बेवड, आपल्याला काय असलं पटत नाही राव. शे जाऊ दे, चल चल.
ए गाबण्या, काय म्हणलं बेवडा, थांब तुला तिकडून बघतो चल.
ए दिप्या, अरे बस खाली.
आता कोणीच बोलणार नाही, मी फक्त माझ्या भावाचं ऐकणार, रॉकेट भावाचं. हा लहान आहे पण कांडलं महान आहे.
बसा खाली.
हम्म.
अरे बस की खाली.
बसा खाली, बसा बसा बसा.
रॉकेट काय म्हणतोय? रॉकी म्हण रॉकी.
ए दिप्या, गप बस, जेवण कर, शहाणपणा करू नको.
ए नीट बस, चिकन झालंय.
राहुल माझा भाऊ, चला आपण दोघं चिकन खाऊ. चल सोन्या.
बस. करा गोल राऊंड.
चला, ताटे घ्या.
बसा. मी कुठं बसू?
चुलीत बस, चुलीत कुठं बसू?
मी चुलीत बसल्यावर मग हे कुठं बसल? मी कांदा फोडतो.
ए घे इकडे तो कांदा, मी फोडतो.
कोणी मारलं त्याला? कोणी?
सारं गाव झालं गोळा यांचा पोरीवर डोळा, पोरीवर डोळा यांचा पोरीवर डोळा. सारं गाव झालं गोळा यांचा पोरीवर डोळा, पोरीवर डोळा यांचा पोरीवर डोळा. कॉलेजला जातात लचांड करतात, गावात येतात लचांड करतात. कॉलेजला जातात लचांड करतात, गावात येतात लचांड करतात. कुणीतरी आवर घाल.